की आत्ताच त्यांना एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून संदेश मिळाला, म्हणजे दीड तास फ्लाईंग केल्यानंतर संदेश मिळाला आहे की विमानात बॉम्ब ठेवला आहे.
हम्म. केल्यानंतर. अगं आई गं.
<laughs> म्हणजे त्यामुळे we are going back. संकट कधी एक एकटी दृष्टी येत नाहीत, हातात हात होलसेल अक्षरशः एक हातात हात घालून येतात.
नाही, होलसेलमध्ये येतात.
आणि त्याच क्षणाला एकदम ठो करून असा मोठा आवाज आला आणि विमानाला कोणी असा ढकलून द्यावा असं दणकन आवाज येऊन असं विमान ढकलल्यासारखं झालं जोरात.
हा. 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 नमस्कार मंडळी, मी Babanrao Patil. Flying moments Nitin Tendulkar ह्या उडता उडता सिरीजमध्ये आता आपण गोष्टींचा प्रवास सुरू केलाय. गेल्या वेळी नितीन दादाने एक रहस्यमय कथा सांगितली. आज बाबा कुठला बॉम्ब, गोष्टीरूपी बॉम्ब, हा गोष्टीरूपी बॉम्ब आपल्यावर टाकणार आहे हे आज मी नितीन दादाला विचारलं की बाबा गेल्या वेळी रहस्यमय सांगितलं, आज काय काय आज विचार काय? Ball is a your.
नमस्कार, उडता उडतासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज काहीतरी योगायोग घडतोय की तू जे बोलतोय तेच बरोबर मी हे करतोय, बॉम्बच आहे आज.
हा आज
एनिवे, तर आता अफवा,
मंडळी माफ करा, मध्ये मी काय आम्ही ठरवून काही करत नाही, मी येतो गप्पा मारायला सुरुवात करतो, काही स्क्रिप्टेड नाही हा सांगतो.
<laughs> आज हा तर आज योगायोग घडतायत ते एका अर्थी बरं आहे. अफवा जे असतात ना,
हा
अफवा तर काही उठतात आजकाल. तुला माहिती आहे, समाज माध्यम म्हटल्यावर तर आपण सगळेजण आपण आता इंटरनेट जाळ्यामध्ये अडकलोय आणि कसलाही अफवा कोणीही उठवतात आणि का उठवतात ते मला कळत नाही, म्हणजे जी मनो मनस्थिती काय असते मला कळत नाही.
हो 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 हो
पण काही काही अफवा अशा असतात ना की ज्या प्राणावर बेतणाऱ्या असतात आणि विशेषतः विमान प्रवासात जर अशी कोणी अफवा उठवली तर तू मगाशी म्हणाला बॉम्ब बॉम्ब टाकणं, तर बरोबर बॉम्बच्याच संदर्भातली ही कथा आहे योगायोगाने की बॉम्ब ठेवलाय विमानात अशी जर अफवा कोणी उठवली तर can you ignore it?
ओके. हा हम्म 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 हा
तुम्ही इग्नोर नाही करू शकणार. ते किती जर तुम्हाला माहिती आहे की अफवा आहे ही, नाही जास्तीत जास्त वेळ अफवाच असते ही, पण किती अफवा असली तरी तुम्ही चान्स घेऊ शकत नाही.
हो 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 ओके.
आणि अशीच गोष्ट माझ्या बाबतीत घडलेली एकदा फ्लाईटवर.
ओके. हं
पण या आधी मी तुम्हाला एक क्लिअर करतो की मी एअर इंडियामध्ये तीस वर्ष होतो एकूण.
हो
एक वर्ष पहिलं ग्राउंडवर होतो आणि नंतर फ्लाईंग करत होतो, अडीच अडीच तप.
म्हणजे अडीच तप.
पण ह्या संपूर्ण वेळेमध्ये फक्त एकदाच मला या याला सामोरं जावं लागलेलं आहे.
हं सामोरं जायला लागलं. हं
म्हणजे किरकोळ गोष्ट आहे बॉम्ब अफवा ही,
हं हं
पण त्याच्यामुळे जी काय तारांबळ उडाली त्याच्याबद्दलची ही गोष्ट आहे.
हं हं
तर आम्ही त्यावेळेस फ्रँकफर्टहून सॉरी पॅरिसहून दिल्लीला निघालेलो होतो.
ओके.
संध्याकाळची वेळ होती साडेसात सातची
हं हं
म्हणजे उतरत्या संध्याकाळची होती.
हो.
आणि आम्ही ॲक्च्युली पॅरिसहून एक ते दीड तास ट्रॅव्हल केलेलं होतं ऑलरेडी.
हम्म.
रात्र झालेली असल्यामुळे लिकर सर्व्हिस, डिनर सर्व्हिस एअर इंडियामध्ये खूप सुंदर सर्व्हिस मिळायची.
ओके.
कॉम्प्लिमेंटरी असायची ती.
हम्म, हम्म.
लिकर म्हणजे असे दोन पेक्स स्कॉचचे मिळाले किंवा नेपोलियन ब्रँडीचे दोन पेक्स घेतले, वव क्लिको शॅम्पेनचे एक दोन ग्लास किंवा बॉर्दोची रेड वाईन एक दोन ग्लास घेतली की मग roasted lamb, fillet of fish किंवा चिकन लबाबदार अशा रुबाबदार डिशेसचा आस्वाद घ्यायला मजा यायची ना.
हम्म. हम्म, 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 हम्म. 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 हम्म.
अशी सर्व्हिस चालू होती.
हम्म.
आणि आमच्या संपूर्ण कॅबिनचा कॅबिनचा जो इन्चार्ज असतो, सिनियर मोस्ट पर्सन असतो आणि ते एक सुपरवायझर होते सिनियर मोस्ट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि संपूर्ण एअरक्राफ्टचा जो चीफ असतो ते म्हणजे कमांडर साहेब.
हम्म. ओके.
कमांडर साहेबांनी इनफ्लाईट सुपरवायझर सुपरवायझरना कॉकपिटमध्ये बोलावून घेतलं आणि सांगितलं की आत्ताच त्यांना एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून संदेश मिळाला, म्हणजे दीड तास फ्लाईंग केल्यानंतर संदेश मिळालाय की विमानात बॉम्ब ठेवलाय.
हम्म. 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 केल्यानंतर. अगं आई गं.
<laughs> म्हणजे त्यामुळे we are going back to Paris.
अच्छा.
विमानात बॉम्ब ठेवला, चान्स घेऊ शकत नाही.
हो, बरोबर.
तर नियरेस्ट एअरपोर्ट किंवा we are going back to Paris.
अरे.
तर आता तुम्ही प्रवाशांना हे कळू देऊ नका, पण क्रूला इन्फॉर्म करा आणि लवकरात लवकर सर्व्हिस आटपून गॅली आणि कॅबिन सिक्युअर करा सांगा.
हां. हां. हम्म.
त्याप्रमाणे सुपरवायझरनी क्रूला कळवलं आणि पॅसेंजर्ससाठी अनाउन्समेंट केली की due to some technical snag, म्हणजे टेक्निकल फॉल्ट काहीतरी असल्यामुळे आपण we are going back to Paris.
Okay.
अर्थात त्यांची प्लॅन्स विस्कटल्यामुळे ते हताश झाले, पण उपयोग नव्हता,
हो, बरोबर. हम्म.
म्हणजे दुसरा उपाय नव्हता.
हो, आणि प्रवासी तुमच्या नावाने खडे फोडत असतील.
खडे पडत असे आता, पण नाईलाज होता.
हो, नाही लागत.
आता पॅरिस, परत पॅरिसच्या दिशेने प्रवास चालू झाला.
अबाउटन.
आपण आता असं आहे की संकट कधी एक एक एकटी दृष्टी येत नाही, हातात हात होलसेल अक्षरशः, हो, एक हातात हात घालून तसंच झालं की एक तर त्यावेळेस नेमका पाऊस जोराचा चालू झाला, विजा कडाडायला लागल्या, एक तर रात्र झालीच होती पॅरिसला,
नाही, होलसेलमध्ये येतात. हां. हां. म्हणजे थोडक्यात काय, दुष्काळात तेरावा महिना.
दुष्काळात तेरा महिना होता बरोबर. आणि त्यातून असा प्रकार होता की जेव्हा विमान पॅरिसहून निघालं होतं, दिल्लीला जायला तेवढं इंधन त्यांनी भरून घेतलेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता थोड्याच अंतरात ते परत जाणार होतं, तर त्या संपूर्ण इंधनासकट लँड होणं हे डिफिकल्ट, म्हणजे ते डेंजरस होतं, डॅमेज वगैरे होऊ शकतो त्यामुळे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे काही इंधन सोडावं लागलं.
अच्छा.
आणि आधीच आपण म्हणतो ना, आधीच हाऊस त्यात पडला पाऊस, तशाच पद्धतीचा आधीच पाऊस वगैरे सगळं गोंधळ चालू होता, टर्ब्युलन्स चालू होता जोरजोरात, म्हणजे जसं वर विमान व्हायचं, खाली व्हायचं, परत इकडे व्हायचं, इकडे व्हायचं, लोक अस्वस्थ झालेले होते आधीच.
पाऊस. हा. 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 हं.
त्यात हा धूर धूर पण पसरला असेल म्हणून असेल.
हं.
आणि आपला आपण जो अंधार म्हणतो ना तो कुठेच नाही, इतका तो दाट असा काळोख सगळीकडे पसरला, म्हणजे अमावस्येचा अमावस्या सुद्धा त्याच्या पुढे फिकी पडेल.
हा. हं. हं. नक्की पडेल.
दाट काळोख पसरलेला असल्यामुळे विमानाचे लाईट असे पेटलेल्यासारखे दिसत होते आणि जोरजोरात ते टर्ब्युलन्स चालू होतं.
हा. हा. हं.
लोक रडकुंडीला आलेच होते.
<chuckles>
आणि इतक्यात आम्ही तर भेदरलेलो होतो, कारण आम्हाला मेन रिझन माहिती होतं.
अ, अ, हो.
म्हटलं आता दीड दिवस आलो आणि दीड तास आपण परत जाणार जायला लागणार आहे, त्यात केव्हाही फुटू शकतो ना.
खूप चालेल. हं. हो.
जे अफवा आहेत गृहीत धरलं, पण खरं निघालं तर काय.
हो. अ, काय?
आणि त्याच क्षणाला एकदम ठो करून असा मोठा आवाज आला आणि विमानाला कोणी असा ढकलून द्यावा असं दणकन आवाज येऊन विमान ढकलल्यासारखं झालं जोरात.
हां. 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 हां.
ह्या क्षणाला एकदम अशी पूर्ण अशी स्मशान शांतता विमानात पसरली, सगळ्यांची बोलतीच बंद झाली, निशब्द, पिन ड्रॉप सायलेन्स म्हणतात तसा.
हां, हां, हां. बोलतोय. अ, चालेल. अ,
आणि माझ्या मनात पण एक विचार आला, खेळ संपला.
आता काही खरं नाही.
क्षणभर असंच वाटलं, पण तसं झालं नाही. पुढे विमान चालू होतं आणि अर्थात मध्ये ट्रे असे उंच उडाल्यामुळे मुलं किंचाळायला लागली, त्यांच्या आया रडायला लागल्या,
हां. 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 हां.
प्रवासी सुद्धा, पुरुष प्रवासी सुद्धा एकदम अँशियस झाले. म्हटलं काय चाललंय, काय काय होतंय.
हां. हां. हं.
आम्ही आतून हादरलो होतो.
हं.
युनिफॉर्म घातलेला असल्यामुळे आम्ही त्यांना शांत करण्याची ऍक्टिंग करत होतो,
अ. अ, तुम्हाला भावना व्यक्त होता <chuckles> येत नव्हत्या.
भावना व्यक्त करता येत नव्हत्या आणि आम्ही आतून हादरलो होतो, पण शांत व्हा, शांत व्हा, काही झालेलं नाही असं त्यांना आम्ही खोटंच समजावून सांगत होतो.
हं, हं. हं.
आणि खरोखरच काही झालं नाही, विमान पुढे गेलं. ते ऍक्च्युली कशामुळे झालं हे मला तेवढा विचार नव्हता वेळ करायला, विचार करायला वेळ नव्हता.
हं. हं.
पण माझ्या मते मी असं अनुमान बांधलं त्यावेळेस की दोनच पद्धती, दोन प्रकार मला वाटतात की एक म्हणजे विमान कधी कधी निर्वात होतं, म्हणजे एका विशिष्ट अल्टिट्यूडला पोचलं ते गेलं.
हं. हां. हं.
तर निर्वात पोकळीमुळे ऑक्सिजन पडतात, माहिती आहे ना?
हम्म.
आणि ते ते प्रवा प्रवाशांनी पंधरा सेकंदाच्या आत खेचून नाकाला लावले पाहिजे.
हम्म.
जर का ते लावले नाहीत तर ते त्या- बेशुद्ध होऊ शकतात किंवा मरू शकतात.
हम्म. हम्म. अच्छा.
याला डिकम्प्रेशन असं म्हणतात. पण ऑक्सिजनचे मास्क कुठे पडले दिसले नाहीत, म्हणजे डिकम्प्रेशन नव्हतं ते.
अच्छा. हम्म. बरोबर.
मग कदाचित ढगफुटी असेल, वीज आदळली असेल.
हम्म. हम्म.
पण हेही लक्षात घ्या की विमानाची रचनाच अशी केलेली असते, धातू आणि ते असेल, की जरी वीज आदळली तरी विमानाचं काही नुकसान होत नाही.
हम्म. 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 हम्म.
फार फार तर काय होतं की थोडंसं टर्ब्युलन्स वगैरे वाढू शकतं, एवढंच.
हम्म. हम्म. ओके ओके ओके.
पण असं करत शेवटी काही झालं नाही सुदैवाने.
हम्म. हम्म.
आणि विमान एका निर्जन ठिकाणी, नेहमीच्या एअरपोर्टला न लँड होता, निर्जन ठिकाणी लँड झालं.
हम्म. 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 हम्म.
आणि भराभर आम्ही प्रवाशांना उतरवलं.
उतरवलं.
त्यांच्यासाठी दोन बसेस होत्या, आमच्यासाठी पण एक बस होती.
हम्म. हम्म.
आणि ताबडतोब बॉम्ब स्क्वॉड म्हणतात, म्हणजे बॉम्ब शोधणारे पथक, ते आले.
हम्म. हम्म. आणि त्याची कुत्री वगैरे जी काय.
स्निफर डॉग्स, हा, ते कुत्रे आले, आतमध्ये आले.
हं. हं.
आम्ही सुद्धा आतमध्येच होतो.
हं.
त्याच्यानंतर एक दीड तास आम्ही आतमध्येच होतो.
हं.
प्रवासी बाहेर होते त्या बसेसमध्ये.
हं. हं.
आता कोणाला वाटेल की धोका टळला.
हं.
नाही, तसं नव्हतं.
हं.
कारण विमानाच्या पोटामध्ये ज्या- ज्याला कार्गो होल्ड म्हणतात, त्यातनं बॅगा उतरवल्या गेल्या.
हं. हं. हं.
कारण न जाणो कोणी प्रवाशाने जर बॅगेमध्ये ठेवला असेल, सुसायडल हे बॉम्बिंग म्हणून प्रवाशाने बॅगेमध्येच ठेवला असेल बॉम्ब, तर त्याची पण हे करायला पाहिजे की नाही, म्हणजे छाननी करायला पाहिजे.
बरोबर. हं. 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 हं.
मग काय झालं, म्हणजे अर्थात त्यांची डिपार्चरला येताना झालेली असेल, पण समजा एखादा मिस आउट झाले, त्यामुळे काही होऊ शकतं.
हो. हो, मिस आउट झालं, काही होऊ शकतं.
मग प्रत्येक प्रवाशांनी उतरायचं, तिथपर्यंत चालत यायचं विमानापर्यंत, त्यांनी बॅग आयडेंटिफाय करायची आणि ती ओपन करून सिक्युरिटीवाल्यांना दाखवायची.
हं. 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 हं.
मग सिक्युरिटीवाले सगळं ते बघणार आणि मग ते ओके म्हणणार, त्याच्या बोर्डिंग कार्डवर शिक्का मारणार, ओके म्हणणार, जाणार.
बघ ना. शिक्का मारणं.
मग दुसरा येणार.
हं.
आता तुम्हाला सांग, तीनशे प्र एकाला निदान पाच मिनिटं तरी लागतीलच.
हो, लागतं. हो.
तीनशे प्रवासी जम्बोमध्ये होते.
हो, हो.
किती तास झाले असतील ते ते गणित नको आता करू, ते थोडक्यात असा आहे.
हां, हां, हां. हं.
त्यानंतर आम्ही पण उतरलो, आमची पण आम्हाला पण याच प्रोसेसमधून जावं लागलं.
बॅग आहे.
शेवटी मनात विचार आला, म्हटलं आपण बॉम्ब फुटणार फुटणार म्हणून आत्तापर्यंत फुटला नाही, आत्ता समजा फुटला तर विमानातून बाहेर पडून तरी काय फायदा होता?
हं. हां.
म्हणजे आम्ही विमानाच्या जवळपासच होतो म्हणजे.
हं, बरोबर.
<laughs> मग शेवटी म्हटलं आता किती ताण घेणार सगळ्याजण, तर सगळ्यांना ते लीक पण झाली होती माहिती, बॉम्ब स्केअर आहे.
हं. हं.
मात्र नोबडी वॉज बॉदर्ड.
हं.
ते लोक पाय मोकळे करायला टर्मॅकवर बाहेर पडले होते, कोणी गप्पा मारत होते.
हं. हं.
म्हणजे वेळ कुठची होती, गंभीर वेळ होती, पण भीती हा प्रकार कोणाला नव्हताच.
हं. हो. नव्हताच.
तर थोडक्यात काय, तर क्षणभंगुरता मला वाटतं माणसाला शिकवायला लागत नाही, जन्मताच माणूस शिकून आलेला असतो.
बरोबर. शिकून आलेला असतो.
आणि असं झालं तर ते सिक्युरिटी वगैरे सगळी झाली, प्रवासी गेले आपल्या हॉटेलमध्ये, आम्ही आमच्या हॉटेलमध्ये.
हं. हं, हं.
दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं अरेंज केलं, विमानाने टेक ऑफ घेतला पॅरिस सकाळी हा, आणि पॅरिस टू दिल्ली आम्ही गेलो.
हं, हं. हं. हं, हं.
आता हा सगळा एवढा खर्च, म्हणजे इंधन गेलं, प्रवाशांचा हॉटेलचा खर्च, राहण्याचा खर्च, आमचा खर्च, हा भुर्दंड कोणाला?
हं. हो, बरोबर. खर्च. हं. हं.
एअरलाईनला.
हं.
आणि बदनाम झालं एअरलाईन कशामुळे?
हं.
एक बेजबाबदार माणसाच्या अफवेमुळे.
एक शब्द. मुळे.
तर ह्या अशा लोकांच्या मानसिकतेची मला कमाल वाटते. म्हणजे यातनं त्यांना कुठचा आनंद मिळत असेल मला कल्पना नाही.
कमाल वाटते. हं. हं.
हा चीड आणणारा प्रकार आहे.
बरोबर आहे.
आणि अर्थात टेक्नॉलॉजीमुळे आता ते इतकं सोपं राहिलेलं नाही आहे.
हं. हं, हं.
ती दोन मिनिटाची यांची मस्करी, पण नंतर पुढे आयुष्यभर त्यांना
हं. सजा.
चांगली सजा असते.
हं.
तर हा अफवा परत एकदा मी तुम्हाला सांगतो ह्याच्यापूर्वी की तीस वर्षात मला फक्त एकदाच हा अनुभव आला एअर इंडियामध्ये.
हं. हं. हं.
त्यामुळे प्रवाशांना सांगायचं आहे मुद्दामून की असल्या अफवा वगैरे अशा छोट्याशा गोष्टींना मुळीच घाबरू नका.
हं.
Air travel is one of the safest journey.
क्या बात है!
तर आपण पुढे एकदा आपण पुढच्या प्रवासामध्ये भेटूच.
हं.
तोपर्यंत आपल्या सेफ आणि पॉझिटिव्ह जीवनासाठी, जीवन प्रवासासाठी शुभेच्छा. पुन्हा भेटू. बॉन वॉयज.
मंडळी, काय बोलावं त्याच्यापेक्षा काय बोलू नये हे ज्याला कळतं तो मनुष्य सुखी. त्यामुळे आपणही बोलताना चुकून एअरपोर्टला कधी गेला तर बॉम्ब हा शब्द बोलू नका, तर तुम्ही बाराच्या भावात जाल. तूर्तता आज आम्ही इथे दोघं थांबतो. धन्यवाद.